Hi, good morning guys. आज माझा बर्थडे आणि मी चालली आता नारायणपूरला. हे बघू शकते मी आता हायवेला आहे बोगद्याच्या इथे. आणि मला सगळ्यांनी टांग दिली आहे, कोण चालू नाही माझ्यासोबत. माझ्यासोबत एकच कोणतरी आहे स्पेशल पर्सन, तो मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, आता काहीच दाखवणार नाही. साक्षी, पूजा, आमचं सगळं प्लॅन ठरलं होतं, निकिता पण येणार होती. ऐन टायमिंगला कोणच आलं नाही आणि मी चालली आता. Bye, bye, bye. जसं की मी तुम्हाला सकाळी म्हणलो होतं, माझ्यासोबत एक स्पेशल पर्सन आहे. तुम्हाला तो पर्सन बघायचा आहे का? बघायचा आहे? दाखवू?
हाच आहे, कोण नाही, हाच आहे. आई, एवढा पाऊस लागलाय, पूर्ण भिजलोय आम्ही सकाळी सकाळी. बर्थडे चांगला जोरात सुरू आहे.
पावसाळ्यात मग एवढा का असे हाल होते?
असे हाल आम्हाला पण पाहिजे.
दाखव ना, तू दाखव ना.
पुरला पोचलो होतो, आईशीला तिकडे थांबवलंय धबधब्याचा एक शॉट घेण्यासाठी. मस्त भाताची शेती वगैरे. बर्थडे गर्ल पूर्ण भिजली, अख्खा अख्खा बर्थडे भिजून साजरा होतोय. अंगात पाय सगळं कापायला लागले, फुलं भिजले,
स्टोल पिळून दाखव स्टोल. आता स्टॉल मध्ये पाणी गेले, माझा हात पण दुखतोय.
माझे हात कापतायत.
तू पी धर. हे बघा, असलं घाण पाणी गेलं ना, अख्खा ड्रेस पिळण्यासारखं झालं. माझा ड्रेस पण तसं झालंय, ड्रेस पिळ माझा. तर आम्ही बघा हो काही नारायणपूर शेतात पोहोचलो आता. मन
पडली असती.
मंदिरात वगैरे जातो, दर्शन घेतो. राम मंदिर आहे.
नारायणपूरच्या एरियात एंटर केले. श्रीराम मंदिर, रामाच्या शेजारी हनुमान.
हम साथ साथ है.
आयशीची इच्छा पूर्ण.
मला मेकअप केला राव सगळा. हे बघा, आम्ही आले आता नारायणपूरच्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊ. तिथे कुडकुडलंय,
थंडीने चालले.
आज गर्दी नाहीये काहीच. मग सोमवारचं असं असतं, गुरुवारचं दर्शन घ्यायला म्हणजे तिथं थांबायला पण नाही भेटत.
हम्म स्वामी.
मंदिर दाखव पूर्ण सगळं. हे बघा,
बाई, नारायणपूरला यायची पण मला हे मंदिरच माहिती नव्हतं.
छान आहे ना?
हम्म, छान आहे.
सेम असं संगमेश्वरला पण आहे, म्हणजे सेम म्हणजे असं दगडामध्ये.
पूर्ण दगडाचं आहे ना ग?
हो. हे बघ, ह्याची बघ पिंड कशी, पिंड खाली ह्याची काहीतरी नाही का स्टोरी आहे.
होय,
आत्ता तिथं बाबा नाही येत, ते सांगतात ते सगळं, ते पुजारी लोक ते सांगतात.
पिंड आहे ना ती.
म्हणजे नाही का मोस्टली पिंड कशी असते आपली, सगळं वर आलेलं असतात ना, हे सगळं पाताळात गेलेलं आहे खाली.
हम्म, वर असत. ती कोण आहे? पार्वती?
नाही, हा पार्वती माता आहे तिथं लिहिलंय ना.
हम्म.
घ्या दर्शन आता, तुम्ही नव्हते ना आले तर.
पाया पडू का?
अगं मंदिरात आलं पायच पडतात.
हम्म.
हे बघा, हे असा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथं गणपती बाप्पा आहे
सिद्धिविनायक.
आणि असं पूर्ण मंदिर आहे. हा मंदिराचा गाभारा आहे, इथं मध्ये असं कास आहे. चला आता बाहेर तुम्हाला दाखवते नंदी वगैरे ते बाहेरचा परिसर, मंदिराच्या बाहेरचा.
हो हो, अशी नंदीसोबत एक फोटो काढ.
हे बघा, श्री नारायणेश्वर मंदिर, नारायणपूर. तुम्ही समोर वातावरण बघू शकता, एक नंबर झालं, फुल धुकं वगैरे आलेलं आहे. हे बघा गाईज, मला हिने बर्थडे गिफ्ट दिले, स्वामींचीच मूर्ती दिली आहे स्वामींच्या समोर. पण हिने हिला म्हणलं ब्लॉग तरी सुरू करायचं तर सुरू पण नाही केलंय तिने.
ए, आपण इथे लावतो.
Thank you so much for gift. अगं मेन इकडंच. चला आता आपण जराशी पेटपूजा करू. खाल्लं नाही काय सकाळीपासून, रात्री पण उपाशीच झोपले होते. आता लय भूक लागली. मंदिरात पाय पडल्याशिवाय काय खायचं नाही. आता खाऊ आणि मग पुढे जाऊ. चतुर्मुखला जायचं चाललंय, बाई साहेबांना कामावर जायचंय. बघू आता काय होतं, भेटा परत. हे बघा आता आम्ही घरी चाललोय. समोर तुम्ही पुरंदर किल्ल्याची बॅक साईड बघू शकता. धुकं वगैरे कसं छान बसलेले, एक नंबर क्वालिटी वातावरण झालंय.
बसले.
त्याला तसंच बोलतात ना आमच्या इकडं.
दुःख बसले.
हो, हे बघा स्टोरी आत्ताशी टाकते माझ्या बड्डेची. लाज वाटली पाहिजे, बारा वाजता विश केलं पाहिजे.
सोबत कोण आहे? सोबत कोण आहे?
सोबत असू दे, पण काय आत्ता स्टोरी टाकते बघा.
अगं टाकायला टाइम भेटू दे.
आमचा वडापाव आलाय, वडापाव गार झाला. हिने आत्ताशी माझ्या स्टोरीची सॉन्ग सिलेक्ट करते. रड मग आता, चल रडलीच पाहिजे तू आता.
शेंबडे वायरिंग.
चला गाईज, आम्ही थोडी पेटपूजा करतो. चला गाईज, आमचा आता वडापाव वगैरे खाऊन झाले, आता आम्ही घरी जाणार आहे. मॅडम स्टॉल बांधतायत. हे बघा मागं व्ह्यू बघू शकता तुम्ही. आता आम्हाला टाइम नाही जायचे कामाला, म्हणून तुम्हाला काय दाखवणार नाही. चतुर्मुखला पण जाणार होतो पण ते पण जाणार नाहीये.
आता आम्ही कोडीतला चाललोय, म्हणजे त्या रस्त्याला आलोच आहे.
हे बघा तिकडे म्हसोबाचं मंदिर दिसतंय, तिथे जायचं आपल्याला. हे बघा आम्ही मंदिरात आलो आता. तिथे आमोशाला वगैरे भरपूर गर्दी असते, देवाचा कार्यक्रम पण असतो. आता ऑफ असल्यामुळं काय नाही आता इथं कोणच पब्लिकच नाही जास्त. हे बघा असे गाभाऱ्यामध्ये मूर्ती आहेत, तुम्ही गाभारा पण बघू शकता पूर्ण.
प्रत्येकाचं तोंड वेगळ्या बाजूला काय आहे का आयुष्य? प्रत्येकाची मूर्तीचं तोंड वेगळ्या दिशेने आहे. ते बघ नाग आहे ना, है ना?
हम्म इकडून पण दाखवू ना असं.
हम्म या साईडने नागाचं तोंड त्या बाजूला आहे.
याचा मी एक स्पेशल व्हिडिओ घेईल ह्या मंदिराचा आणि तुम्हाला सगळी माहिती सांगेल निवांतमध्ये. आता खरंच टाइम नाहीये. आमचं दर्शन वगैरे घेऊन झालंय, पाऊस पण आलाय,
असं इथून फोटो काढला पाहिजे तो की हे सगळं आलं असतं.
जायला पण उशीर होतोय. तर नसते फोटोची पडली बघा.
एक काढ, एक काढ, एक काढ, मागून पोरं येणार आहेत, पोरं येणार आहेत पण माझं बाळा.
नाही काढणार, नाही काढणार. चला इथला प्रसाद घेऊ आणि जाऊया. प्रसाद घ्या आपल्याला.
एक मला, एक तुला, एक मम्मीला. एक झाले चार नाही घ्यायचा. आणि एक ऑफिसला.
तीन नाही घ्यायचा म्हणून चार घेतलाय तिने. हे बघा प्रसाद म्हणून प्रसाद घेतलाय का बघा इथे. किती पुढे घेतले दाखव.
लोक द्रोणात देतात, पावसाळा आहे म्हणून प्रसादाला पण रेनकोट घातलाय त्यांनी.
प्रसाद किती घेतलाय ते दाखव की.
ये तेरा, ये मेरा, ये तेरी मम्मी का, ये मेरी मम्मी का.
अरे बाबा का
पप्पा खातील की.
हे बघा, इकडे पुरंदर तर तुम्हाला दिसणारच नाही. इकडं लय धुकं आहे, दाखवलं असतं इथून तुम्हाला. असे पुरंदरचेच ते डोंगर रांग आहे इकडचे.
दाटले रेशमी माझे धुके धुके हरवान तीर
हे लय खुश आहे. हे ना ही लातूरची आहे खरं तर, आणि यांच्याकडे जास्त असं शेती वगैरे नसती. ते काय असतं तुमच्याकडे जास्त काय पिकतं?
सोयाबीन.
हा, हे अशी तिला भाताची शेती वगैरे नाही का लय आवडते. तिला लावणी पण बघायची होती, पण आम्हाला काय गावाला जायला भेटलंच नाही. लय पाऊस झाला यावेळेस, म्हणून आम्ही गावालाच गेलो नाही.
इथलं बूम रँक काढ ना.
हे देखोय सोशल मीडियाला वर
ए, फुलं घेते मी जरा.
बघा. फुलं चोर बघा, फुलं चोर. हे चोर नको, माणसं वरडतेन. हुई, चोर नको. ओ देख, उधर देख रहा है एक लड़का, फुलं चोरती म्हणून. प्रसादासोबत फुलं बी चोरून घेतलं बघ. इसलिए हम इनको किधर लेके नहीं जाते. जब बघा, परत परत तोडायला लागली.
एकच.
धरा रे हिला कोणतरी.
धरून आणतील.
पकडायला पकडा. बघा काय करते मग. पकडा पकडा. माझी आज गाडी लय खराब झाली बिचारी. पहिल्यांदा एवढी खराब आहे गाडी, कधीच खराब नसती. चोर चोर चोर. बघा, बिचारा कळ्यांना बी तोडून आणले तिने.
अरे, उद्या बघते उमलणार.
उद्या उमलणार, पण त्यांचा आज जीव घेतलाच ना.
अरे देवा, तुलाच देणार आहे ना देवा.
हाय बच्चा.
ये क्या है?
हिच्या हुडीला मॅचिंग झाले बघा. माझ्या ड्रेसला तर लांब लांब पर्यंत संबंध नाहीये.
संध्याकाळी घालते त्याला होईन मॅच. अगं, हे काढ ग.
शॉपिंग पण केली नाहीये. जाऊन दे. दरवेळेसचा बड्डे असंच जातो, ह्यावेळेस पण गेला. मला काही नवीन नाही. चला, आता आपण असंच घरी जाऊ. ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
डिकी खोला, डिकी खोला.
छान होणार आहे आज ब्लॉग. आज सगळेजण मला भेटायला येणार आहेत. कोण कोण येणार आहे तुम्ही पण बघा. बाय. हे बघा, आम्ही असलं घाण ट्रॅफिक मध्ये अडकलोय ना. हे बघा, कात्रज मध्ये आम्ही आता घरी जायचंय. बघा, साडेबारा वाजलेत. साडेबाराला मॅडमला कामावर जायचं होतं. हे बघा,
गेला ब्लॉग चालू.
हे बघा, अर्धा अर्धा एक तास उशीर आलेले आहेत. शानपणा.
रिक्षाने आलोय.
चालवणार कोण आहे?
आम्ही ऐश्वर्याला बर्थडे गिफ्ट दिली रिक्षा.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
तिचा बर्थडे, हिने स्वतःनेच केक आणलेला आहे.
असल्या निर्लज्ज मैत्रिणी आहेत माझ्या, बघा की.
चला, ओपन करा.
बाबा, हे काय पण अगं नाईटला घरी घेऊन जायला लागेल.
हे बघा, केक घेऊन आलेत.
हा,
जीव बीव टाकले.
काय टाकले?
जीव जीव.
आहे का तशी?
बघा कशी हटाई करते बारीक जीव.
आहे आहे तशी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mavdi, Happy birthday to you. Happy birthday.
हे बघा बर्थडे गर्ल.
कॅमेरा लाज वाटते का तुला? खाली बस. धन्यवाद. लावू नको.
फोटो नाही काढत मी.
त्या फोटो काढायचे फोटो बघन तिथं फोटो नसते बघन तिथं. आणि आमचं बिचारा काम करते बघा. तूच तू तूच निके तूच.
केक कापून केक कापून कट केल्यानंतर केक पॅकिंगचे हे काय म्हणतात त्याला, काम घेतलं जाईल.
हे रिकाम टेकडी आहे बघा ही.
ए अरे हे बघ कसं झालंय का.
हे बघा लय घाण पाऊस आलाय. कशाला लपून बसलाय.
हाय
एवढंच झाड आहे पण त्याच्या मागे
मम्मी,
पाऊस बघा.
पाऊस आला.
त्या दुकानात तुम्ही या, त्या मागच्या निकीचंच दुकान आहे.
हम्म इथे सगळं चांगलं भेटतं.
काय सगळं चांगलं ड्रायक्लीनच आहे.
ड्राय क्लिनिंगचे
हा निकीच आहे, आम्हाला माहित नव्हतं.
हा, एमर्जन्सी सगळं.
आपल्यापेक्षा गोड दिसतंय.
आता एवढा मेकअप थापलं गोरी नाही तर काय होणार.
बा बघ काय झालं राव.
आम्ही मेकअप नाही केला त्यामुळे आम्ही काय दिसतो.
पण आम्ही ओरिजिनल पण छान दिसतो. हे बघा भूत मेकअप वाला.
गजब बेइज्जती है।
मेकअप का कमाल है,
इज्जत नाही इज्जत.
मेकअप का कमाल.
हाय ते हाय रिअल.
आता काय बोलायचं, जाऊन दे बाई, आम्ही काळे.
Bye, C you, फिर मिलेंगे, बाय बाय.
बाय. ही ही ती विठ्ठलवाडीच्या ब्लॉग मध्ये होती आणि तर असती मोस्टली सगळ्याच ब्लॉग मध्ये असतं ही.
आणि मी नेहमीच असते, मी बाहेरच आहे, मी कुठे पण असते.
हा सगळीकडेच असते. आमचं सेलिब्रेशन करून झालंय, आता आम्ही चाललोय घरी.
नेक्स्ट बर्थडेला.
हा नेक्स्ट बर्थडेला चाललोय, घरी नाही चाललोय.
विसरलीस का?
हा बाय. हे बघा माझी वाट बघत बसलेत.
मग काय करायचं आता इतका वेळ?
साम्या
तू ब्लॉग करते का?
येस. आणि मेरे हेअर्स बाय पूनम. हे बघा thank you. Cake बी घेऊन आले पूनम कामठे.
आता आपल्या माऊचा बर्थडे आहे आणि माऊ आता केक कट करणार आहे.
उघड तरी.
माऊसोबत ही बसलेली, तिचा पण बड्डे.
हा इरा.
इरा आंग्रे.
Happy birthday to you. Happy birthday, dear Mau. Happy birthday to you. हे बघा, ही घाबरलेली पोरगी आमची. काय करते नुसता? अरे माऊ. वा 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 वा. ए रुक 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 जा. या गं. थांब पिल्लू, थांब. तिचं काही मी थांबते, नको देऊ.
Bye bye.
Bye bye.
निकलो पहिली फुर्सत में, कोई जरूरत नहीं है.
हो गया बर्थडे, केक संपवलं.
माऊ, अगं केक संपला तुझा. बघा बघा किती हावरे, किती भूक इथे यांना एवढी भूक लागली होती, अख्खा केक खाऊन टाकला. एक किलोचा केक होता. पुन्नो काय अगं. चला आता आमचा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय. पुन्नू पण येते. हे बघा इथे पुन्नू. हाय पुन्नू. हळू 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 जाशील जाशील डायरेक्ट पार्लर मध्येच. हे बघा मी सगळे सेलिब्रेशन वगैरे करून घरी आली आहे. अजून घरचं सेलिब्रेशन बाकी आहे, मी ते पण दाखवेल. व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा कोण आलंय केक घेऊन. कोण आले बेबी? मा
गौरी करायला लागली.
अरे जास्त घेऊ नको जाऊ.
एवढा चांगला विचार दिली.
नाही, तूच दिसते.
वा, हे दिले होय.
मी म्हणलं ना, ते स्वामींचं हे दिसलं मला.
बोलायला मी काढलेलं ते बाहेर, मला कळलंच नाही ते.
पडले.
वाव बाप्पा, बघ आलं शेवटी घरात.
मूर्ती पडला.
चिटकवायला लागेल.
हे बघा इथं असं ठेवायचं असते.
पुढचं जरासं कापू आपण.
नाही, कापायचं नाही.
और एक है हमारे पास एक बड़ा वाला.
बाळा, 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 ते घे आपलं, आपल्याला घे, आपल्याला घे, ते आपल्याला घे.
म्हणलं ना मी कपडे आहेत, म्हणलं ना कपडे आहेत.
अयो बाप रे,
मला माझं ऐकत जा बेटा तू. लाव बरं डॉन.
अरे रे रे रे, देखो यू झुमके
<laughs> हे पोर.
भारी दिला.
हम्म
कैसे लग रहा है?
मस्त.
Thank you. अयो अयो मानसी घड्याळ मला तर माहिती आहे घड्याळ.
जेल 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 मला लगेच कळतंय माहिती.
हा ते मला जे पाहिजे होतं तेच असणार आहे. नीट काढ मानसी व्हिडिओ टाकायला होईल ना मला. अं, मला माहिती आहे खरंच असणार आहे.
जेल आहे, मला बरोबर कळलं.
मला पहिलं वाटलं चैन असेल. जबरदस्त खर्च केला माणसाने.
हो, राणी राणी करून देते. <laughs> ती बघ कसली.
खाली नाही कागद.
पकड असं खाली.
नीट पडल.
दादू शिक जरा, तू बी काढ आता चल.
काढायचे थांब ना पैसे. आज गरीब आहे मी, गरीब. मला दुसऱ्याकडे मागायला लागतं. हा ना, गरीब आहे बिचारा. काय करणार?
चला चला येऊन द्या आता एक एक.
हे बघा आम्ही चाललो हॉटेलमध्ये. चला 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 भूर, चला भूर. हे बघा हे ऑर्डर यांच्याकडे होती आमच्या केकची फुकटमध्ये. हे सगळे जर मोठ्या गाडीत जाणार आहेत आणि आम्हाला पाठवणार आहेत टू व्हीलरवर.
हे बघा, आम्ही आलो होतो याला चार्जर द्यायला. हा दिसतंय का? दिसतंय का? काळा काळा दिसतंय अंधारात, काळा काळा.
हा ब्लॉग करते का?
हे बघा, याचं दुकान आहे, याच्यामध्ये विजिट करा तुम्ही पण, छान छान शर्ट भेटतात. बाय. आम्ही आता पोहोचलो हॉटेलमध्ये, आशीर्वाद हॉटेलमध्ये आलो. हे देखो, एक कोण आहे? कालिया आहे, कालिया. हे बघा, माझा बर्थडे खूप स्पेशल होणार आहे. म्हणजे मी अपेक्षितच नव्हतं केलं की असा होईल छान बर्थडे.
होणार नाही आता. लास्ट आहे, लास्ट बाकी संपलं.
हे बघा, हे आले पिल्लू टिल्लू. कुठं आलाय तू?
Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to you. तुझा बर्थडे आहे का? गुंडू.
बघा, आता आमचं सेलिब्रेशन झालंय, केक पॅक पण झालाय. केक एक नंबर बनवला होता, हिने बनवला होता. ऑर्डर काय असेल तर हिला द्या. Comment.
Bye bye.
Bye bye नाही, जेवायचे आता आम्हाला. बेबी, केक खाल्ला?
त्यांना बाय बाय करू दे. केकू छान आहे.
आमचं जेवण आलेलं आहे. आता सगळ्यांनी असा ताव मारलाय बघा कसा.
अजून नाही मारलं.
दादी आपले शांत बसले. आता मी पण चांगला मस्त
चला चालू करा.
थांब बाय बाय, थांब बाय, थांब.
ताव मारणार. हे सगळं संपवतो आम्ही. आम्ही काय घेतलंय? पनीर आणि हे काय व्हेज मराठा.
अरे तिला हेच नाही आलं ग ते केक पण आलं.
हे बघा, या आवडी कशी शोधते इकडे तिकडे सगळं.
तुला देते मी.
काय?
खावरे म्हणते मला.
देखो बडीशेप चोर, देखो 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 क्या कर रहे, देखो देखो. हे बघा
पिशवी दे ना मला.
कशी बडीशेप चोरती बघा इकडची बाई बघ. अगं कशी लगेच.
अरे लय पडली.
थांबा, घेते घ्या.
तिचं काय जात आहे तिच्यासारखं.
चला, आपलं जेवण संपन्न झालेलं आहे.
हे बघा, आता ही बडीशेप घरी जाऊन ही सगळी महाग.
हिच्याकडनं बिल एक्स्ट्रा घ्यायला सांगणार आहे मी, टेन्शन नका घेऊ. आले चिंकू खेळायला इकडं.
Bye bye. एवढी जड नाही. Bye bye.
दीदी, दीदी तू बस ना, दीदीला बसू आपण इथं.
छोट्या पोरांचं
झोका तुटणार रे, झोका तुटणार रे. गबी.
चला गाईज, आता मस्त पेटपूजा झालेली आहे. असे पेट फुगलेत मोठे मोठे. दहा रोटी खाल्ली मी, दहा रोटी, आणि यांनी खाल्ली पंधरा आणि ह्यांनी एकच खाल्ले.
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला पटतंय का मी पंधरा? पटतंय का तुम्हाला?
मी दहा. मी दहा, मी खाऊ शकते.
पंधरा नाही, पंधरा लय कमी झाले आमच्या.
शक्तिशाली. चला, आपलं जेवण वगैरे झालंय. हे बघा, इकडे बाळ आलंय फिश फिश बघायला.
हे हे असं हे असं घरी घेऊन जा. वही भारी आहे माहिती का? ही बारकी भारी आहे माहिती का?
जेवण वगैरे झालेलं आहे, आता आम्ही चाललोय घरी.
काढू का?
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. चांगल्या चांगल्या कमेंट करा.
असंच प्रेम राहू द्या.
असंच प्रेम राहू द्या आणि असेच माझे सबस्क्रायबर वाढवा. Bye bye, good night, love you.
Tata.